श्यामच्या आठवणीतील गोष्ट. गोडी. माझ्या वडिलांना पत्रावळीवर जेवणे फार आवडे. पत्रावळी लावण्याचे काम मुले करीत. ताज्या पानांची हिरवीगार पत्रावळ आणि त्याच पानाचा द्रोणा या साधेपणात स्वच्छता आणि सौंदर्य असते. मला प्रथम पत्रावळ लावता येत नसे. एकदा आईने मला बजावले, श्याम, तू पत्रावळ लावायला शिक, नाहीतर जेवायला मिळणार नाही. मी रागानं म्हणालो, मला येत नाही, मी नाही लावणार. माझी मोठी बहीण माहेरी आली होती. तिने माझी समजूत घातली. मी कशीबशी एक पत्रावळ लावली. मला जेवायला मिळाले. पत्रावळीचा एक टाका घासाबरोबर घशात अडकला. मी घाबरलो. आई म्हणाली, हा निष्काळजीपणाचा परिणाम. तुला जोवर चांगली पत्रावळ लावता येणार नाही तोवर तूच लावलेल्या पत्रावळीत तुला जेवावे लागेल. मी त्या दिवसापासून चांगल्या पत्रावळी लावण्याचा निश्चय केला. ती कला मी लवकर शिकलो. एके दिवशी माझी पत्रावळ पाहून वडिलांनी मला शब्बासकी दिली. आई म्हणाली, श्याम, गोडी वस्तूत नसून वस्तूसाठी केलेल्या श्रमात आहे. साने गुरुजी. यातून बोध, श्रमात आनंद असतो. श्यामच्या आठवणीतील गोष्ट क्रमांक दोन. मुक्या कळ्या. देवपूजेसाठी रोज फुले लागत. पहाटे उठून मी फुले तोडावयास जाई. इतर मुलेही येत. जो सर्वात आधी जाई त्याला अधिक फुले मिळत. आधीच्या रविवारी मुलांनी मला एकही फूल मिळू दिले नव्हते. या रविवारी मी खूप पहाटे उठून सर्वात आधी पोहोचलो. गुलबक्षीच्या न उमललेल्या कळ्याही मी घाईघाईने तोडल्या. घरी येऊन आईपुढे ताम्हण ठेवले. आई म्हणाली, हे काय कळ्याच तोडून आणल्यास? अरे, फुलांना झाडावर नीट फुलू द्यावे. एवढ्यात सकाळी मुले गोळा झाली. बाबी म्हणाली, तुमच्या श्यामने सारी फुले तोडून आणली, आम्हाला एकही ठेवली नाही. हा आधी शहाणपणा चांगला नाही. मी आपली बाजू मांडली. आई यांनी मागील रविवारी मला एकही फूल मिळू दिले नाही, म्हणून मी असा वागलो. आईला वाईट वाटले. तिने तामणातील फुले सर्व मुलांना वाटली. श्याम पुन्हा असे करणार नाही असे म्हणाली. मुले गेली. मला स्वतःची लाज वाटली. आई म्हणाली, श्याम, पुन्हा नको हे तोडूस मुक्या कळ्या, त्यांना फुलाची संधी दे. देवाला एकच फूल मिळाले तरी पुरे आहे.
साने गुरुजी. श्यामच्या आठवणीतील गोष्ट क्रमांक तीन. प्रेम. देवीच्या रोगातून बरा होऊन माझा मोठा भाऊ घरी आला. देवीच्या आजारात अंगात उष्णता फार वाढते. आईने गुळाचा कांदेपाक केला. मोठ्या भावाला ती रोज दोन तीन कांदे देऊ लागली. मला त्याचा हेवा वाटला. मी म्हणालो, आई, दादा तुझा आवडता, त्याला रोज कांदेपाक. आम्हाला कोण विचारतो? मला देवी आल्या असत्या तर किती बरं झालं असतं ना? आईला खूपच वाईट वाटलं. ती म्हणाली, भावाचा का असा मस्कर करतो? श्याम, तुला राम, लक्ष्मण, भरत यांचं बंधुप्रेम ठाऊक आहे ना? अरे परका जरी आजारी असला तरी त्याला प्रेम द्यावं. दादा तर तुझा सख्खा भाऊ. असं नको बरं करूस पुन्हा. दुर्वाच्या आजीनं रात्री गाणं म्हटलं, द्रौपदी बंधू शोभे नारायण. आईने गोष्ट सांगितली. कृष्णाचं द्रौपदीवर आणि तिचं कृष्णावर फार प्रेम होतं. स्वतःच्या बहिणीपेक्षा कृष्णानं मानलेल्या बहिणीवर अधिक प्रेम का करावे? नारदाच्या या शंकेवर कृष्णाने तोडगा सुचवला. नारदा, माझं बोट कापलं असं सांगून तू सुभद्रेकडे आणि नंतर द्रौपदीकडे जा आणि चिंधी माग. नारद गेले. सुभद्रेकडे चिंधी मिळाली नाही. द्रौपदीनं मात्र कोणताही विचार न करता पैठणी फाडून दिली. नारदाचे शंका निरासन झाले. आईच्या गोष्टीने माझे डोळे उघडले. मी दादाची क्षमा मागितली. आई म्हणाली, भावंडांनी असंच प्रेम करावं. पुन्हा या प्रेमाने विश्व बंधुत्वाची जागा घ्यावी. लेखक साने गुरुजी. श्यामच्या आठवणीतील गोष्ट क्रमांक चार. भूतदया. अंगणात एक उंचच उंच झाड होते. आम्ही खेळत होतो. एकाएकी टप असा आवाज झाला. मी व माझा भाऊ दोघेही पाहू लागलो. ते एक पाखराचे लहानसे पिल्लू होते. त्याची छाती धडधडत होती. त्याला नीट पंख फुटले नव्हते. आम्ही एका फडक्यात गुंडाळून त्या पिल्लाला घरात नेले. आम्ही त्या पिल्लावर प्रेम करू लागलो. माझ्या मित्रा, तू बरा हो. आम्ही तुला पिंजऱ्यात ठेवणार नाही. तू तुझ्या आईकडे उडून जा. आमच्या या बोलण्याकडे त्या पाखराचे लक्ष नव्हते. आई म्हणाली, श्याम, ते जगणार नाही. त्याला सुखाने मरू दे. फार उंचावरून पडले बिचारे. पिल्लू लवकरच देवाघरी गेले. शेवंती आणि मोगरा याच्या झाडामध्ये आम्ही खड्डा खणला. पिल्लाला त्यात पुरले. माती लोटताना अश्रू अनावर झाले. आम्ही घरात आलो आणि रडत बसलो. आईने ते पाहिले. ती म्हणाली, श्याम, तुम्ही या पाखरांवर प्रेम केलत.
त्याला भूतदया म्हणतात. या मुक्या प्राण्यांना आपली दुःखे सांगता येत नाही. त्यांना कधीही कष्ट देऊ नये. त्यांच्यावर प्रेम करावे, तसेच भावंडावरही प्रेम करावे. साने गुरुजी. यातून बोध, मुक्या प्राण्यावर प्रेम करावे. श्यामच्या आठवणीतील गोष्ट क्रमांक पाच. स्वाभिमान. मला वाचनाचा नाद होता, पण चांगली पुस्तके विकत घेणे शक्य नव्हते. त्यामुळे हाती पैसे आले तर आनंद वाटे. जो गृहस्थ असतो त्याने दक्षिणा द्यायची नसते. घेण्याचा अधिकार आहे फक्त भिक्षुक ब्राह्मणाला. लग्नप्रसंगी दोन्ही पक्षाकडील उपाध्याय दक्षिणा देत मंडपात हिंडतात. एके ठिकाणच्या लग्नात मी हात पुढे केला आणि दोन आणे मिळवले. मोठ्या आनंदाने आईला ते पैसे मी दाखवले. ते पैसे शेवंतीचे वेळचे दक्षिणेचे आहेत हे कळताच ती ओसाडली. ती म्हणाली, श्याम, आपण गरीब असलो तर गृहस्थ आहोत. भिक्षुकांचा धंदा आपला नाही. आपण स्वाभिमान बाळगावा. स्वाभिमान म्हणजे जीवन आणि मिंधेपणा म्हणजे मरण. आईने हे दोन आणे बाळूगड्यांना देऊन टाकले. या प्रसंगावरून मी बरेच शिकलो. जगापासून जितके आम्ही घेऊ तितके आपण जगाचे मिंधे होत असतो. दीनवाणे जगणे हे पापच आहे. स्वाभिमानी वृत्ती लहानपणापासूनच अंगी बाळगावी. श्रमाशिवाय काही घेऊ नये व कोणी श्रम केल्याशिवाय त्याला काही देऊ नये. साने गुरुजी. श्यामच्या आठवणीतील गोष्ट क्रमांक सहा. चांगली बुद्धी. संध्याकाळी खेळून आलो की मी आंघोळ करीत असे. आई गंगडात पाणी आणून देई. एके दिवशी मी असाच आंघोळीला बसलो. आंघोळीची एक मोठी धोंड होती. जवळच विहीर होती. आईने अंग घसाघसा चोळून दिले. नंतर मी उरलेले पाणी अंगावर घेतले. पाणी संपले व मी आईला हाका मारू लागलो. आईने अंग पुसले. मी म्हणालो, तळवे ओले आहेत, तुझ्या पातळाचे ओचे धोंडीवर पसर. मी पाय टेकून घेईन, म्हणजे पायांना माती चिकटणार नाही. मला नाही आवडत ओल्या पायांना माती लागलेली. आई हसली. तिने तिचे ओचे धोंडीवर पसरले. मी माझे पाय त्याच्यावर ठेवून तळवे पुसले. मी घरात गेलो. देवापुढे बसलो. आई निरंजन घेऊन आली व म्हणाली, श्याम, पायाला घाण लागू नये म्हणून जपतोस, तसाच मनाला घाण लागू नये म्हणून जप. देवाला सांग तशी बुद्धी दे म्हणून. साने गुरुजी.